फिर बघ जेवण फेन कर आपण कुठं चाललो तेर खेळ चाललो कशामुळे इकडे बघून सांग कशामुळे चाललो आपण तेर खेळला पोटात दुखायला शिवाशच्या पोटात दुखायला होत उलट्या झाल्या होत्या म्हणून आम्ही तेर खेळला चाललो कुठ चाललो तर डॉक्टर अंकल कडे चाललो हॉस्पिटलला तर आपण भेटू तिथं हॉस्पिटल मध्ये दवाखान्यात आलेलो आहोत पण डॉक्टर अंकल नाही तिथं माझ पोटा दुखायला गेलं मग आता येतील डॉक्टर अंकल तोपर्यंत आपण काय करू थांबू हा वाट बघू आता किती वाजले आता वाजले पाच वाजून आपण दहा पंधरा मिनिट वाट बघू आणि हे करू औषध घेऊन जाऊ नंतर काय डॉक्टर अंकल गेलता ना मग आता पोट दुखत राहिलं का नाही बरं